आणि नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? हसताय ना, हसत राहा, आपले व्हिडिओ बघत राहा. मी तुमचा मयूर भोईर. आज परत एकदा आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि परत एकदा आपण नवीन ब्लॉग घेऊन आलो तुमच्यासाठी. आणि आज आपण सकाळ सकाळी थंडीतनं आलो आहे, मस्त की मासेमारी करायला जाणार आहोत. आपल्यासोबत आहे थोडासा बांगडा एक आणि मांदेली आणलेली आहेत. तर बघू हा आता आपल्याला काय भेटेल, तर नक्कीच आपण जाणार आहोत खाली. आणि आता आपण निघूया आपल्या स्पॉटवर आणि स्पॉटवर जाऊन आपण बघूया आता जाऊन तिथलं आपल्याला काय मासेमारी भेटते आणि काय करू आपण मासेमारीमध्ये. चला जाऊया डायरेक्ट स्पॉटवर. आणि हा आपला खतरनाक स्पॉट आहे बघा, इथनं आहे, तर इथनं खाली जाऊ आपण. कुठनं कुठनं आता आपण आलोय खाली. आणि मित्रांनो भरपूर खाली आलोय, कुठनं कुठनं असा उतरत स्टेप बाय स्टेप आपण खाली चाललोय. तर कुठं निघेल रस्ता माहिती पण नाही अगोदर, तर आपण जायचा पूर्ण प्रयत्न करतो खाली. तर तुम्हाला दाखवतो या जंगलात ना कुठं कुठं चाललोय. मित्रांनो फायनली येऊन पोहोचलो आपण बीचला. थोडंसं चुकलो रस्त्यात, पण आपल्याला रस्ता आपला भेटला बीचवर येण्याचा. हो का आपल्या बीचचा व्ह्यू. आणि वाटतं मी ते बरोबर टायमात आलो आहे. आपल्याला जेव्हा पाणी पाहिजे होता तो पाणी बरोबर भरलेला आहे, भरती चालू आहे. जाऊन लगेच मासेमारी करायला चालू करूया. आणि मित्रांनो हे बघा आपण गल बांधलेला आहे, एक 8 नंबरचा आहे, एक 9 नंबरचा आहे आणि इकडं पण 9 नंबरचा गल आहे. आणि सोबत आपण आणले बघा एक बांगडा आहे आणि मांदेली आहेत थोडीशी. आता बांगडा आणि मांदेल्यावर आपल्याला काय लागतं बघूया. आता पाणी पण भरती चालू झालेली आहे, पाणी पण भरायला चालू झालं. आणि आपला हा स्पॉट आहे, हा एक आहे, तिथे एक स्पॉट आहे, तिथे खाली आता पाणी भरती चालू झालेली आहे. त्यातनं किती मासे आपल्याला भेटतात बघूया. आता आपला चांगले चांगल्या साईजमध्ये आपल्याला मोठे मोठे मासे भेटतीलच. तर आता बघू किती मासे आपल्याला भेटतात. चला जाऊया, आता घास बीस बांधून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो आता आपण घास लावून झालेला आहे आपला. आता इथं पहिला आपण बेट टाकणार आहोत. तर आपला पहिला बेट टाकलेला आपण. आता हा बोया आपण तो वरती ठेवणार आहोत मग आपल्या मार्किंगसाठी. खाली मासान धरला तर आपण नक्कीच येऊ परत बघायला 2च मिनिटात. बाकीचे घास आहेत ना आपण टाकून घेऊया असेच इथं टाकून, म्हणजे आपल्याला समजेल ह्या टपक्यात काय मासे आहेत का नाही ते. आणि इथं आपण पहिले बेट टाकलेले आहे बघा समोर, आणि त्याच्यात खाली खोल आपण इथं दुसरा बेड आपण टाकणार आहोत, म्हणजे आपली पण हातात काहीतरी राहील सोबत. बघा आपण बेट लावून घेतलेला आहे.
आपल्या आता हँड्रील आहे, तर इथं टाकून ठेवू, नाही तर बघू आपल्याला काय लागतं, म्हणजे समोर वरती लक्ष राहील आपला. आणि मित्रांनो बघू शकता आपला बोया गेलेला आहे गलीचा आणि मासा लागलेला आहे त्याला, पण तो बोया पोहतोय बघा कसा मासा घेऊन. आता काय करू शकत पण नाही, कारण त्या बोयाला रशी आहे भरपूर, त्याला गाठ मारून ठेवले आणि मासा बोया घेऊन चालला आतमध्ये. ह्या इथं ठेवलेला मेरेला, तो एकदम जोरात घेऊन गेला आतमध्ये. आणि बोया राहायला बघा कुठं आतमध्ये. हो पोहतो बघा असा, तुम्हाला दिसत असेल मासा जोर लावतोय गलीला आणि बोया चाललाय खाली खाली. बघा मासा मोठा मासा आहे आणि मासा जोर लावतोय बोयाला. आता बघू कुठं कुठं जाते, असा जवळपास भेटला तर लगेच काढीन त्याला म्हणजे बाहेर. आणि चाललेला बोया तिकडं, तर काहीच पर्याय नाही आपल्या इथं वाट बघण्याशिवाय. मासा चाललाय खाली, हा सोबत मी गल घेऊन जातोय, त्याला वडायला होईल. बोया गेलेला बघू का खालच्या खाली पोचलाय कातलाला, कातलाला अडकू नको म्हणजे झाला. बहुतेक निघाल, बहुतेक कातलाला निघाला तर मासा निघाला. अरे मासा भरपूर जोर लावतोय मित्रांनो, आणि मासाची साईज चांगली आहे, मासा पाहिजेच आपल्याला. भरपूर 15 ते 20 मिनिटानंतर आपल्याला हा मासा पाहायला भेटलेला आहे नवीन स्पॉटला येऊन. आता काय करू शकत नाही आपण, पाण्याचा लेवल पण वाढलेला आहे, त्यामुळे मासा बाबा भरपूर जोर लावतोय पुढे जायला. तर दुसरा पर्याय आपल्याला कायच नाही, फक्त वाटच बघू शकतो आपण, जेणेकरून तो बोया आपला मासा बोया घेऊन जरा जवळ येईल. जरा जरासं जुगाड बघतो करून, झाला सक्सेस तर झाला, आणि 2 मिनिटाचा भेटतो.
यो मित्रांनो पाचू भेटलं, पाचू बिग साईज पाचू. आणि पाचू बघा कसला भेटला मासा. आणि हा एवढा मोठा मासा आपला गल घेऊन फिरवता आतमध्ये पाण्यात आणि जबरदस्त साईज, अशी मजा आली. ये आता येतो मी बाहेर, तुम्हाला दाखवायला. बघा एवढा मोठा मासा पाण्यात फिरवता. हा जर गोबरा असता तर नक्कीच बसला असता दगडामध्ये, पण हा फिरवता पाण्यात. आणि मित्रांनो साईज बघा जबरदस्त साईज. पाचू भेटलेला पाचू. हा बघा साईज बघा जबरदस्त, तुम्हाला दाखवतो साईज. आणि एवढा वेळ आपण ह्या माशासाठी स्ट्रगल करत होतो, फायनली मासा आपल्याला आलेला आहे. बघा किती गल आतमध्ये घेऊन फिरवत होता पाण्यामध्ये, तेवढ्या पाण्यामध्ये तो तिकडं गेला, तिकडून आला, इकडं आला, इकडून आला, शेवटी आला मासा आपल्याला जवळ. आणि बघा साईज बघा कसली आहे बघा, आता एवढी साईज आहे माशाची. बघा असा मासा पोहता बघा. आणि आपला हा बोळा घेऊन पोहत होता पाण्यात. 2 ते 3 वाव आपल्याला रशी होती फक्त बाहेर. आणि हा मासा होता म्हणून आपल्याला मासा पोहत होता बाहेर पूर्ण ठिकाणी. दुसरा गोबरा असता तर जागेत बसला असता दगडामध्ये, पण दगडामध्ये हा मासा बसला नाही, सगळीकडे फिरवता पाण्यामध्ये. आणि फायनली आपण लँड केलेल्या माशाला. फर्स्ट टाइम आपण असा मासा काढलेला आपण हँडरेलवर, म्हणजे हातपाक्यावर काढलेला आपण. आणि हा बघा ह्या बोळ्याला आपण 2 ते 3 वाव रशी ठेवलेली होती आणि ह्या रशीच्या ह्याच्यावर आपला हा मासा घेऊन पाण्यात पोहत होता. आणि फायनली आपण लँड केला आपला मासा. साईज पण चांगली आहे माशाची.
लागला, आता लागला मासा, लागला मासा, लागला मासा, लागला मासा लागला. यो यो बारीक यो यो यो. आणि हा बघा मित्रांनो मासा लागला बघा, गोबरा लागला, गोबरा गोबेरा लागला बघा. साईज पण चांगली आहे, साईज. आणि आता चान्सेस भरपूर वाढलेले आहेत मासे लागायचे. आता भरती पण लागलेली आहे आणि आता मासे पण भरपूर आले जवळ. आणि मित्रांनो ह्या माशाला लगेच ठेवून येतो. साईज पण बघा माशाची, हे बघा तुम्हाला दिसत असेल साईज मध्ये, आणि साईज पण चांगली आहे. तुम्हाला साईज पण चांगली दिसत असेल तर लगेच ठेवून येतो, नंतर तुम्हाला दाखवतो मासा. आणि आता पहिलं फिशिंगला सुरुवात करतो इथं बसून. आणि मित्रांनो आता आपली मासेमारी थांबवलेली आहे. आपला एक बांगडा पूर्ण संपला, आपल्याला दोन मासे काय हुकअप झाले, एक पालू आहे आणि एक गोबेर आहे. आणि आता बहुतेक तो मासे पाणी पण भरायला लागलाय, पण मासे लागायचा चान्स होते. आपला तर गल पण अडकत राहतात भरपूर. जवळजवळ आपल्या दोन मासे लागले आणि तीन गल गेलेत. एक गल आहे आपल्यासोबत, हे जवळजवळ तीन गल आपले नवीन बांधलेले तीन गल पण गेले सोबत. आणि आता पाणी पण भरपूर भरलेलं आहे. मी आलो जरा सकाळी, मला पण लागले भूक आणि आता मी निघतोय. तुम्हाला आपली मासेमारी कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मासे हा दुसरा मासा तुमच्या इथं काय बोलतात, आमच्या इथं पालू बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आपली आवडलीच तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे बघा तुम्हाला मासे दाखवतो आता.
हा बघ एक मासा आणि हा बघा कोपरा बसलेला. आता आपण निघू ह्यांना घेऊन घरी. हा बघा.